हॅलो, नमस्कार. तर अमेरिकेमध्ये महाराष्ट्र मंडळाने गणपतीमध्ये छानसे कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं आणि तिथे आम्ही जायला निघालो होतो. ह्या आधीच्या रीलमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की तिथे होती कुकिंग स्पर्धा म्हणजेच पाककला स्पर्धा आणि मी तिथे भाग घेतला होता. कुठल्याही स्पर्धेला जायचं म्हणजे खूप तयारी करावी लागते आणि दोन लहान मुलां मुलांना घेऊन जाणे, तिथे वेळेवर पोहोचणे, जाऊन आपली व्यवस्थित डिश मांडणे खरंच खूप म्हणजे अवघड पडतं, पण मला आवडतं त्यामुळे मी भाग घेत असते. तिथे मी गेले, स्पर्धेला वेळ होता त्यामुळे मग सियानाला घेऊन फिरत होते. छानसे सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा चालू होते, तर त्याचाही तिथे भरपूर आवाज होता आणि मग तिला कसं तरी स्ट्रोलरमध्ये बसवलं आणि जेव्हा टाईम झाला तेव्हा तिथे माझी डिश ठेवायला मी सुरुवात केली. तर मी डबल का मिठा शाही मोदक असा डिश बनवली होती आणि छानसं गणपती बाप्पा किंवा जे काही घरून घेऊन गेले होते ते सगळं डेकोरेशन सजावट करून तिथे माझी डिश मी इथे ठेवली होती. कसे दिसत आहेत मोदक तुम्ही मला नक्की सांगा. छानसे फोटो आणि व्हिडिओ दोन तीन काढून घेतले आणि अजून म्हणजे मी तर भाग घेतलाच होता, पण यावेळेस माझ्या हजबंडने म्हणजेच अनुरूपने सुद्धा ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि त्याची डिश ही त्यानेच बनवली होती. तर त्याने नाही का प्रसादाचे चणे असं बनवलं होतं, कारण की ह्या स्पर्धेसाठी तीन ऑप्शन्स दिले होते, गणपती बाप्पांचा प्रसाद किंवा मंडळात वाटला जाणारा प्रसाद आणि मोदक किंवा मोदकचे प्रकार, अशी म्हणजे त्यांची थीम होती. तर मग अनुरूपनी हे चणे बनवले होते, कारण की त्याचं म्हणणं होतं की गणपतीमध्ये प्रत्येक मंडळामध्ये एक दिवस दहापैकी असा प्रसाद मिळतोच आणि इतके सुंदर चविष्ट असे चणे झाले होते. मसाला चना खूपच छान झालं होतं, खूप छान त्यांनी मांडलं पण होतं आणि मला खूप छान वाटत होतं. आधीच आमचा असा विषय झाला होता की अनुरूप तुझा नंबर येईल, माझा बहुतेक येणार नाही, माझे मोदक सिंपल आहेत. पण ठीक आहे, म्हणजे त्यांनी भाग घेतला हेच माझ्यासाठी खूप होतं. आता इथे जे कोणी येत होतं त्यांना मी सगळ्यांना माझी डिश एक्सप्लेन करत होते आणि सगळेजण येऊन नेहमीप्रमाणेच खूप जास्त कौतुक करत होते की खूप छान मोदक दिसत आहेत, खूप छान तुम्ही भाग घेता मुलं लहान असून सुद्धा, तेव्हा आम्हाला छान वाटतं. जशी माझ्याकडे लोकं येत होती तशीच अनुरूपच्याही तिथे जात होती.
खूप सुंदर आहे.
Thank you so much. Thank you so much.
तर पहिल्यांदा हे दोन जज आले होते आणि त्यांना मोदक एवढा आवडला की त्यांनी त्यांचा मोबाईल काढला आणि ते म्हणाले की मला पहिले फोटो काढून घ्यायचा आहे. मोदक खूप चविष्ट आहे, डेकोरेशन मला खूप आवडलं, सजावट मला जी खूपच आवडली. एकूण पाच परीक्षक आले होते. नंतर ह्या ह्या दोन परीक्षकसुद्धा होत्या आले आलेल्या, तर त्यांनासुद्धा मी डिश एक्सप्लेन केली, खूप जास्त त्यांनासुद्धा आवडली. त्यांनी मला काही प्रश्न विचारले आणि मग मी त्याचे सगळ्यांची उत्तरं दिले. ॲक्च्युली व्हिडिओ न मोठा करणंच होत नाही आहे मला, तरी पण मी यूट्यूबवर टाकायचा नक्की प्रयत्न करेन की म्हणजे मी ही डिश का केली वगैरे ते. पण त्या ह्या दोन जे जज होते त्यांनासुद्धा माझे मोदक एवढे आवडले आणि त्यांचं म्हणणं होतं की मोदक अशी डिश असते की करायला वेळ लागते, तरी तुम्ही भरपूर करून आणलेले आहात, प्रत्येकाला एक एक मोदक देऊ नका, अर्धा अर्धा पण चालेल. पण मी त्यांना तसेच काही बाकीचे जे स्पर्धक होते त्यांच्यासुद्धा डिश त्यांनी छान मांडल्या होत्या. काही लहान मुलं येत होती, ती आईला म्हणत होती, आई मला मोदक खूप आवडला. ते ऐकूनही मला खूप छान वाटत होतं. तसेच माझ्या वेगवेगळ्या मैत्रिणी भेटल्या, काही मैत्रिणींच्या आई वगैरे आल्या होत्या, त्या आवर्जून कौतुक करत होत्या की दीपाली तू नेहमी भाग घेते, आम्हाला खूप छान वाटतं. आणि काही काकू येत होत्या, त्या विचारत होत्या खूप छान केलंस ग, मस्त वाटतंय. तसेच काही माणसंसुद्धा आवर्जून येत होती आणि खूप म्हणजे आनंदाने कौतुक करत होते, ते ऐकून छान वाटत होतं. नंतर हे दोन जज आलेले काही वेळानंतर, ह्या पण दोघींनी माझं खूप कौतुक केलं, कारण की सियाना फार त्रास देत होती आणि ती माझ्या अंगावर होती तिथे. तर त्या म्हणत होत्या की तुमची मुलगी एवढी लहान आहे तरी तुम्ही एवढं छान स्पर्धेत भाग घेतलाय आणि खूप चविष्ट मोदक केले. नंतर अनुरूपकडे गेल्या त्या, तिथं त्यांना चणे खूप आवडले. अनुरूपचे चणे खूपच म्हणजे खूपच सुंदर झालेले होते. त्यालाही छान कुकिंग किंवा काही पदार्थ करता येतात, आवडतात. हे एक सर आले होते, त्यांनी पण कौतुक केलं आणि म्हणत होते मुलांनी काय मदत केली.
Thank you.
It's like mixture of uh, gajar ka halwa Yeah, nice.
And rasmalai.
Yeah.
आता बऱ्यापैकी सगळ्यांचं टेस्ट करून झालं होतं, त्यामुळे मग मी पण थोडंसं दुसऱ्या स्टॉलवर गेलेली, कारण की दियान खूप मागे लागलेला की मम्मा चल ना आपण दुसऱ्यांचं पण डिश खाऊन बघू. तर काही फोटोज काढले आणि मग नंतर दुसऱ्या स्टॉल्सवर जाऊन त्यांचेही पदार्थ बघितले. जास्त जणांनी पार्टिसिपेट नव्हतं केलेलं, दहा ते बारा लोकं होती. सगळ्यांच्या ठिकाणी मी काही गेले नाही, जे काही पाच सहा पदार्थ मी पाहिले ते तिथे तुम तुम तुमच्यासोबत पण शेअर केलेले आहेत. तर मला नक्की सांगा माझा नंबर येईल का आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, तसेच ही रील कशी वाटली. जर नवीन असाल तर नक्की चॅनलला फॉलो करा.